तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे सात मे दोन हजार पंचवीस, सकाळचे मित्रांनो पाच वाजून सत्तावन्न मिनिटं झालेले आहेत आणि तुमचा भाऊ सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बी एस सीबद्दल चर्चा करू. बी एस सीचे मित्रांनो क्वार्टर फोरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली अनाऊन्स झालेले आहेत. सो त्याविषयीच आपण माहिती घेणार आहोत की हे रिझल्ट्स कसे लागलेले आहेत आणि स्टॉकवर याचा काय परिणाम होऊ शकतो. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना मित्रांनो कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण मित्रांनो असाच कॉन्टेंट डेली बेसिसवरती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सो चला जास्त वेळ न दौडता सरळ मी व्हिडिओची सुरुवात करतो. सो मित्रांनो बघा, मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे जे काही चौथ्या क्वार्टरचे रिझल्ट्स आहेत ते फायनली अनाऊन्स झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की तीन हजार दोनशे बारा कोटींचे मित्रांनो सेल्स आहे. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो ही जी काही सेल्स होती ती एक हजार म्हणजे मागील मार्च क्वार्टरमध्ये मार्च दोन हजार चोवीसमध्ये ही जी काही सेल्स होती ती किती होती मित्रांनो, एक हजार पाचशे ब्याण्णव करोड रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी काय होती सेल्स होती. ओके, आता हे पी एन एल स्टेटमेंट आहे मित्रांनो, मी तुम्हाला जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत त्याविषयी तुम्हाला माहिती देतो. आता बघा, क्वार्टरली रिझल्ट्समध्ये मार्केट इतकं मित्रांनो डाऊन असून बऱ्याचशाच कंपन्यांचे जे काही रिझल्ट्स आहेत ते निगेटिव्ह लागलेले असून सुद्धा आता नऊशे सतरा कोटींचे मित्रांनो सेल्स झालेले आणि आठशे पंचवीस कोटींचा मित्रांनो मागील क्वार्टरमध्ये ह्यांचा काय होता सेल्स होता. सो सेल्ससुद्धा वाढलेले आहे. अर्थातच मित्रांनो एक्सपेन्सेस मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एक्सपेन्सेस अत्यंत कमी झालेले आहेत. तीनशे बासष्ट कोटींचे मित्रांनो फक्त एक्सपेन्सेस आहेत, जे की मागील क्वार्टरमध्ये पाचशे तेहतीस कोटी ह्या ठिकाणी होते. सो एक्सपेन्सेस मित्रांनो कंपनीने खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल केलेले आहेत आणि पाचशे पंचावन्न कोटींचा मित्रांनो काय झालेला आहे ऑपरेटिंग प्रॉफिट झालेला आहे. आता मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो हा ऑपरेटिंग प्रॉफिट जो होता तो दोनशे त्र्याण्णव कोटींचा होता, म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी दुप्पट ह्या ठिकाणी काय झालेलं आहे ऑपरेटिंग प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे अत्यंत दमदार ह्या ठिकाणी रिझल्ट लागले आहेत असं तुम्ही म्हणू शकता. आता नेट प्रॉफिटचा जर विचार केला मित्रांनो, चारशे चौऱ्याण्णव कोटींचा नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो फक्त दोनशे एकोणीस कोटींचा होता. म्हणजे दोनशे टक्क्यांपेक्षाही जास्त मित्रांनो net profit quarter on quarter ह्यांचा काय झालेला आहे वाढलेला आहे, जी की एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. मागील तीन क्वार्टरमध्ये मित्रांनो प्रॉफिट ग्रोथ काय झालेली आहे मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ग्रो होताना आपल्याला दिसत आहे. सो रिझल्ट जे आहे ते मित्रांनो अत्यंत दमदार आहेत, त्याबद्दल काही मित्रांनो शंकाच नाही आहे. आता आपण विचार करूया की ह्या स्टॉकमध्ये टेक्निकली मोमेंटम कशी होऊ शकते. आता बघा, मी तुम्हाला ह्यावेळेस सांगितलेलं होतं, म्हणजे ज्यावेळेला स्टॉक खाली आला होता साधारणतः तीन हजार सहाशे चाळीसच्या आसपास, त्यावेळेला मी तुम्हाला बाईंग करण्याचा सल्ला दिलेला होता. I don't know की किती जणांनी हा स्टॉक बाय केलेला आहे. आता ह्यानंतर मी तुम्हाला हे देखील सांगितलेलं आहे मित्रांनो की आता स्टॉकसाठी जो काही इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल आहे तो सहा हजार एकशे वीसच्या आसपास मित्रांनो काय इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल आहे, तो ब्रेक केल्यानंतर मित्रांनो काय करू शकतो, स्टॉक सात हजार सहाशे सोळा रुपयांपर्यंतची रॅली करू शकतो. सो डेफिनेटली मित्रांनो आता जे काही रिझल्ट्स लागले ते अत्यंत दमदार रिझल्ट्स आहेत, त्यामुळे हा स्टॉक जर काय करत असेल मित्रांनो, जे काही आपलं लेवल्स आहेत म्हणजे आता सहा हजार एकशे वीस रुपयाचे जे काही लेवल्स आहेत ते एकदा पुन्हा एकदा येण्याचा प्रयत्न करेल आणि तेथून जर हा स्टॉक बाउन्स बॅक करत असेल सो डेफिनेटली येत्या काही दिवसात सात हजार सहाशे सोळा रुपयांचे लेवल्स आपल्याला दिसू शकतात. सो जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करणार असाल तर ह्या टार्गेटसाठी हा स्टॉक मित्रांनो काय करू शकता तुम्ही डेफिनेटली बाय करू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.